नमस्कार, गुड मॉर्निंग पुणेकर. आता आपण आलेलो आहोत पुण्यामधल्या टिळक चौकामध्ये. आज गणेश विसर्जन आहे आणि विसर्जनासाठी पुणेकर सगळे पुढच्या काही तासांमध्ये रस्त्यावरती उतरणार आहे. ज्या टिळक चौकामध्ये मी आता शांतपणे उभी आहे तिथे खरं तर पाऊल ठेवायला सुद्धा जागा असणार नाहीये. पण हे सगळं विसर्जन, हा जो सगळा जल्लोष आहे, यासोबतच आपण काही महत्वाची माहिती घेणार आहोत. ती म्हणजे आज पुणे शहरामधले काही रस्ते जे आहेत ते वाहतुकीसाठी बंद असणार आहेत. इतकंच नाही तर तुम्हाला इथे जर यायचं असेल, मिरवणूक बघण्यासाठी यायचं असेल तर पार्किंग नेमकं कुठे असणार आहे या सगळ्याची माहिती आपण या लाईव्ह मध्ये घेणार आहोत. पण त्यापूर्वी नेमकं टिळक चौकामध्ये काय चाललंय हे बघूया. माझ्या मागे जर तुम्ही बघितलं तर मोठ्या प्रमाणावरती इथे काढताना तुम्हाला दिसून येतील. रांगोळीची तयारी चालली आहे. पुढच्या काही तासामध्येच इथे आता या पायघड्या घातल्या जाणार आहेत. पुण्यामध्ये नेमकी ट्रॅफिकची परिस्थिती पुण्यामध्ये नेमकी ट्रॅफिकची परिस्थिती काय असणार आहे, कुठे कुठे तुम्हाला पार्किंग करायचं आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. यासोबतच यंदा विसर्जनाची काय तयारी आहे, कुठल्या कुठल्या घाटांवरती विसर्जन करणार आहोत आपण, याबद्दल सुद्धा आपण सगळी माहिती घेणार आहोत. तर पहिल्यांदा बघूया की कुठले कुठले रस्ते बंद असणार आहे. पुणेकरांसाठी अतिशय महत्वाची बातमी आणि ती म्हणजे पुण्यामधले काही रस्ते जे आहेत ते आज विसर्जन मिरवणुकीमुळे बंद असणार आहेत. हे रस्ते नेमके कुठले आहेत तर लक्ष्मी रस्ता, अर्थात अपेक्षेप्रमाणे लक्ष्मी रस्ता जो आहे तो बंद असणार आहे. या व्यतिरिक्त छत्रपती शिवाजी रस्ता जो आहे तो सुद्धा बंद असणार आहे. टिळक रस्ता बंद असणार आहे, शास्त्री रस्ता बंद असणार आहे, केळकर रस्ता बंद असणार आहे, अपेक्षेप्रमाणे बाजीराव रस्ता सुद्धा बंद असणार आहे, कुमठेकर रस्ता बंद असणार आहे, गणेश रस्ता बंद असणार आहे, जंगली महाराज रस्ता सुद्धा बंद असणार आहे, कर्वे रस्ता बंद असणार आहे, फर्ग्युसन रस्ता बंद असणार आहे, भांडारकर रस्ता बंद असणार आहे, पुणे सातारा रस्ता सुद्धा काही ठिकाणी जो पुणे शहरामध्ये येतो तो सुद्धा बंद असणार आहे, सोलापूर रस्ता बंद असणार आहे, प्रभात रस्ता बंद असणार आहे, बगाडे रस्ता बंद असणार आहे आणि गुरु नानक रस्ता जो आहे तो सुद्धा बंद असणार आहे. मी पुन्हा एकदा सांगते, विसर्जनानिमित्त मोठ्या प्रमाणावरती खरं तर पोलिसांची सुद्धा तारांबळ उडत असते आणि अशा वेळी त्यांना सुद्धा नागरिकांच्या मदतीची खूप गरज असते. त्यामुळे आपण सगळेच जण पोलिसांना सहकार्य करणार आहोत. आज जवळपास पंधरा पेक्षा जास्त रस्ते जे आहेत ते पुण्यामधले बंद असणार आहे. मी परत एकदा सांगते कुठले कुठले रस्ते बंद असणार आहे.
लक्ष्मी रस्ता आहे, छत्रपती शिवाजी रस्ता, शास्त्री रस्ता, टिळक रस्ता, केळकर रस्ता, बाजीराव रस्ता, कुमठेकर रस्ता, गणेश रस्ता, जंगली महाराज रस्ता, कर्वे रस्ता, फर्ग्युसन रस्ता, भांडारकर रस्ता, पुणे सातारा रस्त्यामधला काही भाग, त्यासोबतच सोलापूर रस्ता, प्रभात रस्ता, बगाडे रस्ता आणि गुरु नानक रस्ता, हे जे रस्ते आहेत या ठिकाणाहून शक्यतो आज जाऊ नका, आज तिथनं जाण्याचं प्लॅनिंग करू नका आणि त्यामुळे कारण हे रस्तेच बंद असणार आहे. पण मग या रस्त्यांना ऑप्शन काय आहे, तर एक वर्तुळाकार मार्ग जो आहे तो पुणे पोलिसांनी दिलेला आहे. हा वर्तुळाकार मार्ग सुद्धा आपण समजून घेऊया. त्यांनी जो लिहिलेला आहे तो मी वाचून दाखवते तुम्हाला. यासोबतची अधिक माहिती तुम्ही ज्या सकाळच्या फेसबुकवरती बघताय तर तिथे तुम्हाला याचे फोटोज मध्ये गेला तर फोटो सुद्धा उपलब्ध आहेत. त्यामुळे अधिक माहिती, डिटेल माहिती हवी असेल तर सकाळच्या फेसबुक मधले फोटो नक्की बघा. आपण सुरुवात करूया. कर्वे रस्ता, कर्वे रोड ते नळस्टॉप चौक, तिथून लॉ कॉलेज रोड, तिथून Senapati Bapat road, Senapati Bapat road junction, Ganesh Khind रस्ता, सिमला ऑफिस चौक, संचेती हॉस्पिटल चौक, इंजिनिअरिंग कॉलेज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहीर अमर शेख चौक म्हणजे मंगळवार पेठ, मालधक्का चौक, बोल्लाई रोड, नरपतगिरी चौक, नेहरू रस्त्यावरून संत कबीर पोलीस चौकी, सेवन लव चौक, वखार महामंडळ चौक, शिवनेरी रस्त्यावरून गुलटेकडी मार्केट, मार्केट यार्ड वरून सातारा रस्त्याने वोल्गा चौक म्हणजे लक्ष्मीनारायण थिएटर, तिथून सिंहगड रस्त्याने मित्रमंडळ चौक, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, सिंहगड रोड जंक्शन, लाल बहादूर शास्त्री रस्त्याने सेनादत्त पोलीस चौकी आणि अनंत कान्हेरे पथावरून म्हात्रे पूल ते नळस्टॉप अशा पद्धतीचा जो वर्तुळाकार रस्ता जो आहे तो दिलेला आहे. मला माहिती आहे तो इतका व्यवस्थित लक्षात आलेला नसणार आहे, म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगते की सकाळच्या फेसबुकवरती या सगळ्याचे फोटो अवेलेबल आहे, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही रेफर करू शकता. या व्यतिरिक्त आज पार्किंग कुठे करायची आहे, तुम्हाला माहिती आहे की जेवढी गर्दी, जेवढी लाखो लोक इथे असतात त्या सगळ्यांनाच पार्किंगचा प्रश्न असतो की पार्किंग नेमकी कुठे करायची. त्यामुळे फोर व्हीलर आणि टू व्हीलर तुम्हाला कुठे कुठे पार्क करायची आहे, कुठे कुठे पोलिसांनी ठिकाणं दिलेले आहेत आणि कुठे तुमची गाडी जप्त होणार नाही, उचलली जाणार नाही, पकडली जाणार नाही, कुठे गाडीचं नुकसान होणार नाही, यासाठी हे रस्ते समजून घेणं सगळ्यात महत्वाचं आहे. तुम्ही टू व्हीलर पार्क करू शकता. जैन वसतिगृह, बीएमसीसी रोड, बीएमसीसी कॉलेजच्या बाजूलाच जैन वसतिगृह आहे, तिथे पार्किंग अवेलेबल आहे. फर्ग्युसन कॉलेज, फर्ग्युसन कॉलेजला पार्किंग अवेलेबल आहे. आबासाहेब गरवारे कॉलेजला पार्किंग अवेलेबल आहे. संजीवन वैद्यकीय कॉलेजला पार्किंग अवेलेबल आहे. एसपी कॉलेज, सर परशुराम भाऊ महाविद्यालयात पार्किंग पार्किंग अवेलेबल आहे. सावरकर चौक, पाटील प्लाझा पार्किंग, याशिवाय दांडेकर पूल ते गणेश मळा, गणेश मळा ते राजाराम पूल, पेशवे पथ, यासोबतच तुम्ही जर सिंहगड रस्त्याने येत असाल तर तुमच्यासाठी निलायम चौकामध्ये पार्किंग अवेलेबल आहे. माफ करा, सातारा रोडनी शिवाजी आखाडा वाहनतळात तुमच्यासाठी पार्किंग अवेलेबल आहे. सारसबागेमध्ये तुम्ही पार्किंग करू शकता, पेशवे पार्कमध्ये तुम्ही पार्किंग करू शकता आणि हरजीवन रुग्णालयासमोर तुम्ही पार्किंग करू शकता. आतापर्यंत मी जी ठिकाणं सांगितली ती सगळी टू व्हीलर पार्किंगची आहे. या व्यतिरिक्त फोर व्हीलर पार्किंगसाठी तुम्हाला एमएमसीसी कॉलेज देण्यात आलं. मी परत एकदा सांगते, फोर व्हीलर कॉलेज फोर व्हीलर पार्किंगसाठी तुम्ही एमएमसीसी कॉलेजचं ऑप्शन आहे. विमलाबाई गरवारे हायस्कूलचे डेक्कनवरती येतं, ते प्रभात रोडला सुरुवातीला येतं, पोलीस चौकीच्या समोर येतं डेक्कनच्या, ते विमलाबाई गरवारे हायस्कूलमध्ये. A I S S M S Maidan, A I S S M S मैदान पुणे महापालिकेच्या बाजूला जे आहे, जवळ जे आहे तिथे पार्किंग करू शकता. पीएमपी मैदान, पीएमपी मैदानात पार्किंग करू शकता आणि पुरम चौकाजवळ अशा ठिकाणी तुम्ही फोर व्हीलरचं पार्किंग करू शकता. एकूणच आजची पुण्यातली जी व्यवस्था आहे, आपण सगळेच जण प्रयत्न करणार आहोत की पोलिसांना आपण जास्तीत जास्त मदत कशा पद्धतीने करू शकतो आणि एकूणच आजच्या गणेशोत्सवामध्ये चांगल्या पद्धतीने तो कसा साजरा होईल, कोणालाही त्रास कसा होणार नाही. आता मी तुम्हाला सांगितलं की कुठे कुठे तुम्हाला काय काय करायचं आहे, कुठे पार्किंग आहे. या व्यतिरिक्त ज्या महत्वाच्या सूचना आहेत त्या सुद्धा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. इथे नेमकं काय सुरू आहे हे सुद्धा तुम्ही बघणार आहात. यासोबत दिवसभर आज लाईव्हच्या माध्यमातून लक्ष्मी रस्त्याचं प्रत्येक दृश्य खास सकाळच्या प्रेक्षकांसाठी उपलब्ध असणार आहे, त्यामुळे ते सुद्धा फॉलो करा. सकाळची आजची प्रत्येक पोस्ट, प्रत्येक व्हिडिओ फेसबुक, युट्यूब, इंस्टाग्राम ज्या ज्या माध्यमातून तुम्ही आम्हाला बघत असाल तिथनं फॉलो करा आणि आम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुण्याहून नेहा सराफ, सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.